अहमदपूर तालुक्यातील देवकरा ग्रामपंचायतच्या पुढाकारातून पाच हजार वृक्षारोपण जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. अहमदपूर तालुक्यातील देवकरा ग्रामपंचायतच्या पुढाकारातून पाच हजार झाडांचे वृक्षारोपण जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोलताना त्यांनी झाडे लावणे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. देवकरा गावातच नव्हे तर जिल्ह्यात अभिनय उपक्रम ग्रामस्थांनी राबविला. वट सावित्री पौर्णिमा निमित्त आदर्श गाव निर्माण करून हा संकल्प करा असे आवाहन त्यांनी केले. पुढे बोलताना म्हणाल्या की वाढदिवस साजरा करत असताना झाडाबरोबर आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे. झाड हे आपला प्राणवायू आहे. कोरोना काळात आपणास ऑक्सिजन मिळत नव्हते, श्वास घेण्यास त्रास होत होता. देवा मला वाचव म्हणायची वेळ आली होती. झाडामुळे श्वास मिळतो म्हणून मोकळ्या जागेत प्रत्येकाने झाडे लावून त्याची जोपासना करावी व कृतीयुक्त गाव म्हणून पुढे येईल. देवकरा गाव झाडांचे गाव म्हणून ओळखले जाईल असे ग्रामस्थांना त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यकारी अधिकारी अनमोल सागर व उपमुख्य अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी यांनी गावातील गहिनीनाथ मंदिर परिसरात स्मशानभूमी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण केले. या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार शिवाजी पालेपाट, गटविकास अधिकारी अमोल कुमार अंदलवाड, सपोनी भाऊसाहेब खंदारे, मंडळ अधिकारी अण्णासाहेब नागदरे, तलाठी हंसराज जाधव, तलाठी वैद्य माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुड्डे, देवकरा ग्रामपंचायतचे सदस्य वंदना कल्याण बदने, ग्रामसेवक अनंत पाटील व ग्रामपंचायत सदस्य आणि कल्याण बदने ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.